माझे रोमांन्टीक पतिदेव भाग-१३. आदित्य तिला समजवून म्हणाला, ही अक्षरा आहे, माझी बायको. आकृतीने त्याच्याकडे असे पाहिले की जणू तिला काहीच समजत नव्हते. तिला काहीच समजत नव्हते. भाग 12 वरून आता पुढे. ती म्हणाली, पण आम्ही दोघीही इतक्या सारख्या कशा दिसू शकतो? आणि ती फक्त एवढेच म्हणाली. आदित्यने मेघाकडे पाहिले आणि ती पुढे म्हणाली, मी मेघा आहे. मी मॅडमची असिस्टंट आणि गार्ड आहे. सुमारे 2 वर्षांपूर्वी आमची भारतात एक बैठक ठरली होती. आम्ही सगळे अमेरिकेत राहत होतो, पण आम्हाला आमचा व्यवसाय भारतातही स्थापन करायचा होता. आदित्य सरांनी वारंवार नकार देऊनही अक्षरा मॅम सहमत झाली नाहीत आणि आम्ही दोघीही भारतात आलो. एके दिवशी मीटिंग संपवून आम्ही बाहेर आलो आणि आमच्या गाडीपर्यंत पोहोचण्यापूर्वीच 4 गाड्या आमच्यासमोर आल्या. प्रत्येक गाडीतून 4 गार्ड बाहेर आले आणि अक्षरा मॅडमला घेऊन गेले. मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी माझ्यावर गोळीबार केला. गोळी लागल्याने मी बेशुद्ध पडले. काही वेळाने तिथून जाणाऱ्या लोकांनी मला हॉस्पिटलमध्ये नेले. एका महिन्यानंतर मी शुद्धीवर आले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी सर्वात पहिले काम केले ते अक्षरा मॅडमला शोधले. पण मला ती कुठेही सापडली नाही. माझा फोनही हरवला होता. मी कसेतरी सरांना कळवले. सरही भारतात आले होते. त्यांनी अक्षरा मॅडमचाही शोध घेतला, पण आम्हाला ती कुठेही सापडली नाही. आम्ही गेल्या 2 वर्षांपासून अक्षरा मॅडमचा शोध घेत आहोत आणि आम्हाला ती सापडली नाही. मग जेव्हा सरांनी तुम्हाला पाहिले तेव्हा त्यांना वाटले की तुम्ही त्यांची अक्षरा मॅडम आहात. पण जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला कळले की तुम्ही खरोखर आकृती जाधव आहात. म्हणूनच आम्ही तुम्हाला तुमच्याशी बोलण्यासाठी बोलावलं आहे. तुम्ही आमचा शेवटचा आधार आहात. आकृतीने ते ऐकलं आणि गोंधळून म्हणाली, पण मी काय करू शकतो? आदित्य म्हणाला, गोष्ट अशी आहे की अक्षरा ही राणे कुटुंबातील पहिली आणि मोठी आहे. अक्षरा एक यशस्वी आणि बुद्धिमान व्यावसायिक महिला आहे. पण काही दिवसांपूर्वी तिने मला सांगितले की कुटुंबात देशद्रोही आहे, जो राणे राजघराणे आतून तोडत चाललेला आहे. मी चौकशी केली तेव्हा मला कळले की राणे कुटुंबात कोणीतरी फसवणूक करत आहे आणि त्याने अक्षराचेही अपहरण केले आहे. कृपया काही दिवसांसाठी आम्हाला मदत कर. आकृती म्हणाली, पण मी तुला कशी मदत करू? तुला फक्त काही दिवस असे भासवायचे आहे की अक्षरा राणेला काहीही झाले नाही. कदाचित मला अक्षराबद्दल काही सुगावा मिळेल. कृपया आम्हाला मदत कर. आदित्यने हे म्हटल्यावर आकृती म्हणाली, नाही प्लीज, मी हे करू शकत नाही. आदित्य थोडा वेळ थांबला आणि मग म्हणाला, आकृती, 5 वर्षांपूर्वी तुझ्या आईवडिलांचा अपघात झाला होता. तुला हे कोणी आणि का केले हे जाणून घ्यायचे नाही का? हे ऐकून आकृतीला धक्का बसला आणि ती म्हणाली, तुला हे कसे कळले? तसंही मला माहिती आहे की त्याच्या मागे कोण होतं.
आदित्य म्हणाला, तू चुकीचा विचार करत आहेस. रोहनच्या आईने त्यांना मारले नाही, दुसऱ्याने मारले आहे आणि जर तुला का कळले तर तुला खूप दुःख होईल. आकृती आदित्यला म्हणाली, तू काय मूर्खपणा बोलत आहेस? हे होऊ शकत नाही. आकृतीचे बोलणे ऐकून आदित्य शांतपणे म्हणाला, हे बघ आकृती, मला कळले आहे की त्यांना मारण्यासाठी सुपारी देण्यात आली होती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तू त्यांची खरी मुलगी नाहीस. आकृतीने रागाने आदित्यची कॉलर धरली आणि म्हणाली, तू किती खाली उतरशील? तू काही पण बकवास बोलत आहेस. आकृतीचा राग पाहून आदित्यने मेघाकडे हातवारे केले. मेघाने तिला DNA report दाखवला आणि म्हणाली, तू पाहू शकते की तू आणि मयंक भाऊ नाही आहात. तू स्वतः वैद्यकीय पदवी घेतली आहे हे तू समजू शकते. कदाचित तू आणि अक्षरा अगदी एकसारखे आहात ही गोष्ट एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाहीये. आकृती तिथेच थपक्याच्या स्थितीत उभी होती. तिला शुद्धीवर येण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागला. तिने आदित्यला म्हटले, मला थोडा वेळ दे. आदित्य जास्त काही बोलला नाही आणि हो मध्ये मान हलवली. मग आकृती तिच्या मॅन्शनमध्ये परत आली. Flashback end. सध्याचा काळ. आकृतीने पाहिले की मॅन्शन आले आहे. आकृतीने एक खोल श्वास घेतला आणि गाडीतून खाली उतरली. तिने तिच्या बॅगा उचलण्याचा प्रयत्न केला, पण गार्डने तिला तसे करू दिले नाही. मग आकृतीनेही त्यांना जास्त जबरदस्ती केली नाही आणि तीही आरामात घरात गेली. ती आत जाताच तिला सोफ्यावर बसलेला रोहन दिसला, जो त्याच्या लॅपटॉपवर काम करत होता. आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि मग त्याच्याकडे सरकली आणि कॉफी टेबलवर ठेवली आणि रोहनच्या मांडीवर बसली. जेव्हा रोहनने आकृतीची ही कृती पाहिली तेव्हा त्याला आकृतीवर राग आला नाही, उलट त्याला आकृतीबद्दल एक अव्यक्त प्रेम वाटत होतं. जेव्हा आकृती त्याच्यावर हक्क गाजवायची तेव्हा त्याला ते खूप आवडायचे. रोहनने त्याचे दोन्ही हात आकृतीच्या कमरेभोवती ठेवले आणि तिच्याकडे प्रेमळ नजरेने पाहू लागला. आकृतीने तिचे दोन्ही हात रोहनच्या गळ्यात घातले आणि त्याच्या छातीवर डोके ठेवले आणि म्हणाली, रोहन, मी थकले आहे, मला झोपायचे आहे. रोहनने तिच्या गोंडस हालचाली पाहिल्या आणि आकृतीच्या केसावरून हात फिरवत म्हणाला, ठीक आहे, मी तुला वरती घेऊन जातो. आकृती काहीच बोलली नाही. तिने फक्त रोहनला अधिक घट्ट धरले. तर आकृतीने त्याला अशा प्रकारे स्पर्श केल्यामुळे रोहनला एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. कोणास ठाऊक का, पण आकृती हे सत्य नाकारू शकत नव्हती की रोहनच्या जवळ असल्याने तिच्या मनाला शांती मिळत होती. आकृती आता रोहनच्या प्रेमात पडू लागली होती. जरी तिला आतून माहिती होतं की तिने काहीही केलं तरी रोहन तिला कधीही स्वतःपासून दूर ढकलणार नाही. तो आकृतीसाठी संपूर्ण जगाशी लढू शकतो आणि कदाचित यामुळेच आकृती रोहनकडे आकर्षित झाली असेल.
रोहनने आकृतीला त्याच्या खोलीत आणले आणि तिला बेडवर आरामात झोपवले. रोहनने आकृतीला ब्लँकेटने झाकले आणि तो निघून जाण्यासाठी वळताच आकृतीने त्याचा हात धरला. रोहन आकृतीकडे पाहत होता आणि काय प्रकरण आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा त्याला आकृतीचा आवाज ऐकू आला, रोहन प्लीज जाऊ नकोस. ती आशेने भरलेल्या नजरेने रोहनकडे पाहत होती. रोहन थोडे हसला आणि म्हणाला, ठीक आहे, पण मी अंघोळ करून येते. आकृतीने हो म्हणून मान हलवली आणि रोहनचा हात सोडला. मग रोहनही तिच्याकडे पाहून हसला आणि वॉशरूमकडे निघाला. आकृतीने तिचा फोन पाहिला. मयंकचा मिस कॉल होता. आकृतीने मयंकला फोन केला. थोडा वेळ बोलली आणि नंतर कॉल डिस्कनेक्ट केला. रोहनही वॉशरूममधून बाहेर आला आणि आकृतीच्या शेजारी झोपला. तो आकृतीला स्वतःच्या जवळ आणण्यापूर्वी आकृती त्याला चिकटून झोपी गेली. आकृतीने तिचे दोन्ही पाय रोहनच्या पायावर ठेवले. नंतर तिचे डोके रोहनच्या खांद्यावर ठेवले आणि त्याला मिठी मारली आणि डोळे मिटले. रोहनने तिला काहीही म्हटले नाही, कारण त्याला ते खूप आवडले. आकृती त्याच्याजवळ आली आणि पहिल्यांदाच झोपली. रोहनने आकृतीच्या केसावरून हात फिरवला आणि म्हणाला, I love you Akriti. जेव्हा आकृतीने त्याचे ऐकले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि ती म्हणाली, I love you too Rohan. रोहनला विश्वासच बसत नव्हता. रोहन आकृतीजवळ आला आणि आकृती डोळे मिटून त्याच्या खाली पडली होती. रोहन म्हणाला, बेबी, तू आता काय म्हणालीस? मला ते पुन्हा ऐकायचं आहे. कृपया मला सांग ना. आकृतीचे गाल लाजेने लाल झाले आणि ती म्हणाली, मी काहीतरी बोलले? कदाचित तुझे कान वाजत असतील. रोहनने आकृतीच्या ओठांचे हलके चुंबन घेतले आणि म्हणाला, हे बघ, प्लीज मला आता चिडवणे थांबव. जान, प्लीज मला सांग ना. आकृतीने डोळे मिटले आणि लॅम्पकडे तोंड वळवले. यावेळी तिला खूप लाज वाटत होती, त्यामुळे तिचा संपूर्ण चेहरा लाल झाला होता. तिला या अवस्थेत पाहून रोहन खूप आनंदी झाला. त्यामुळे त्याचे डोळे आनंदाने चमकले आणि त्याने आपला ताबा गमावला आणि आकृतीच्या ओठांवर बेभानपणे किस घेऊ लागला. रोहनचे किस काळानुसार अधिक तीव्र होत होते. आकृती त्याच्या प्रत्येक किसचा आनंद घेत असे, पण आज ती स्वतःही रोहनला किस घेण्यास साथ देत होती. रोहनला खूप आनंद वाटत होता, कारण जेव्हाही रोहन आकृतीला किस करायचा तेव्हा आकृतीने त्याला कधीच प्रतिसाद दिला नाही. पण आज तसं नव्हतं. आकृती रोहनला किस करण्यात पूर्ण साथ देत होती. रोहनने आता तिच्या मानेला आणि कॉलरबोनला किस करायला सुरुवात केली. तो तिला बेधुंदपणे किस करत होता आणि आकृतीला चावत होता, ज्यामुळे आकृतीने सुस्कारा सोडला. पण आज आकृतीला रोहनपासून वेगळे व्हायचे नव्हते, त्यामुळे रोहनचा आनंद खूप वाढला. रोहनने आता हळूहळू आकृतीचे कपडे काढायला सुरुवात केली. थोड्याच वेळात रोहन आणि आकृती त्यांच्या प्रेमाच्या रंगात हरवून गेले. आता खोलीत फक्त आकृती आणि रोहनचे श्वास आणि आकृतीचे सिसकणे घुमत होते.
रात्री 3 वाजेपर्यंत त्यांचे प्रेमसंबंध चालू राहिले आणि मग दोघेही थकले आणि एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. सकाळी 8 वाजता रोहन जागा झाला आणि त्याने त्याच्या मिठीत झोपलेल्या आकृतीकडे पाहिले, जी गाढ झोपेत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, जी तिचा चेहरा अधिक मोहक बनवत होती. रोहनने तिच्या दोन्ही डोळ्यांचे चुंबन घेतले आणि नंतर हळूहळू तिच्या संपूर्ण चेहऱ्याचे अशा प्रकारे चुंबन घेतले ज्यामुळे आकृती झोपेत हलू लागली आणि दुसरीकडे वळली. रोहनने तिला कमरेने धरले आणि स्वतःच्या जवळ आणले. आता त्याने तिला मागून धरले आणि तिच्या खांद्याचे चुंबन घेऊ लागला आणि तिला चावू लागला. यामुळे आकृती जागी झाली आणि ती रोहनकडे वळली आणि त्याच्या छातीवर मुक्का मारू लागली आणि म्हणाली, रोहन, तू मला काल रात्रभर झोपू दिलं नाहीस आणि सकाळीही. आणि रागाने तोंड फुगवले. रोहनने आकृतीकडे काळजीपूर्वक पाहिले आणि मग तिच्या कपाळावर चुंबन घेतले आणि म्हणाला, बेबी, तू काल पूर्णपणे माझी झाल्याबद्दल धन्यवाद. तुला माहीत नाही आज मी किती आनंदी आहे की तू माझ्यावर पुन्हा प्रेम करायला लागली आहेस. आकृतीने रोहनचा चेहरा दोन्ही हातात घेतला आणि म्हणाली, नाही रोहन, मला माफ कर. मी म्हणायला हवे की मी तुझे प्रेम कधीच समजू शकले नाही. आता मला ते समजले आहे, म्हणूनच मला फक्त तुझे व्हायचे आहे. हे ऐकून रोहन खूप आनंदी झाला आणि आकृतीला म्हणाला, चल लवकर तयारी कर, आज आपण इंडिया जाऊ. आकृतीने मान हलवली आणि ती उठून वॉशरूममध्ये गेली. रोहनही त्याच्या जागेवरून उठला आणि फ्रेश होण्यासाठी दुसऱ्या खोलीत गेला. थोड्याच वेळात दोघेही तयार झाले आणि विमानतळाकडे निघाले. गाडीत आकृतीने तिचे डोके रोहनच्या खांद्यावर ठेवले होते आणि तिचा एक हात रोहनच्या हातात धरला होता. रोहन आज खूप आनंदी होता, कारण आज त्याला अखेर आकृतीचे प्रेम मिळाले. रोहन आकृतीला म्हणाला, बेबी, तुला आठवतंय का आपण सातवीत असताना तू पहिल्यांदा आमच्या वर्गात आली होतीस तेव्हा? आकृतीने मध्येच थांबवले आणि म्हणाली, मी कशी विसरू शकते? मी पहिल्यांदा शाळेत आले तेव्हा तू मला किती त्रास दिला होतास ते मला आठवते. रोहन हसत म्हणाला, नाही, तसं नव्हतं. त्या दिवशी अजय आणि त्याच्या मित्रांनी तुला एका खोलीत बंद केलं होतं आणि तुला वाटलं की मी तुला बंद केलं आहे, म्हणून तू मला खूप फटकारलं आणि मला चापटही मारली. आकृती हसली आणि म्हणाली, आठवले. पण यार, तू मला खूप त्रास द्यायचास आणि नेहमी माझ्याशीच भांडायचास, म्हणून मला वाटलं तू मला बंद केलंस, म्हणूनच तू मला शोधू शकलास. रोहन म्हणाला, मी तुला पाहिले नाही आणि मला थोडे विचित्र वाटले. मी तुला संपूर्ण शाळेत शोधले आणि जेव्हा मी अरुणाला विचारले तेव्हा तिलाही तुझ्याबद्दल काहीही माहिती नव्हतं. मग माझा संशय निश्चितेत बदलला. मग मी अजयच्या मित्रांचे ऐकले आणि नंतर मी त्यांना मारहाण केली आणि मग त्यांनी मला सांगितले की त्यांनी तुला स्टोअररूममध्ये बंद केलं आहे. मग मी तुला तिथून बाहेर काढले, पण तू आधी मला चापट मारली आणि नंतर मला फटकारले. आकृती हसली आणि म्हणाली, मग आकृतीने रोहनच्या हातावरची पकड घट्ट केली आणि म्हणाली, रोहन, मी सांगतो ते ऐकशील का? रोहनने आकृतीचे केस तिच्या कानामागे ठेवले आणि म्हणाला, बेबी, काहीही झाले तरी मी तुला नेहमी साथ देईन. जरी सर्वजण तुझ्या विरोधात गेले तरी मी तुला कधीही सोडणार नाही. आकृती म्हणाली, मला माहिती आहे, पण जर भविष्यात असे काही घडले की तुला वाटेल की मी चुकीचे आहे तर तू मला पाठिंबा देशील ना? रोहनने आकृतीला मिठी मारली आणि म्हणाला, तू कितीही मोठी चूक केलीस तरी जरी तू एखाद्याला मारले तरी मी तुझ्यावर रागावू शकतो, पण मी तुझ्यापासून दूर जाणार नाही आणि तुला जाऊ देणार नाही. मी तुला 5 वर्षापूर्वी गमावले आहे, आता मी तुला गमावू शकत नाही. आकृतीचे डोळे पाणावले आणि तिने रोहनला घट्ट मिठी मारली. थोड्याच वेळात आकृती आणि रोहन विमानतळावर पोहोचले. विमानतळावर पोहोचताच त्यांनी चेकआउट केले आणि घोषणेची वाट पाहू लागले. मग आकृती म्हणाली, रोहन. रोहनने आकृतीकडे पाहिले आणि म्हणाला, काय झालं बेबी? आकृती रोहनला म्हणाली, रोहन, मला भूक लागली आहे. रोहन म्हणाला, ठीक आहे, तू इथे थांब, मी आत्ताच परत येतो. रोहन आकृतीपासून थोड्या अंतरावर गेला आणि तिथून आकृतीसाठी बर्गर आणि हॉट चॉकलेट घेऊन आला. जेव्हा रोहन परत आला तेव्हा त्याला ती आकृती कुठेही दिसली नाही. तो खूप घाबरला, कारण आज त्याने त्याच्या गार्डला सोबत आणले नव्हते. रोहन सगळीकडे जाऊन आकृतीला शोधत होता. तो तिथे उभे असलेल्या प्रत्येकाला आकृतीचा फोटो दाखवून विचारू लागला. रोहनच्या कपाळाला घाम फुटला. तो खूप घाबरला होता. तो आता आकृतीला गमावू शकत नाही. रोहनने त्याच्या फोनवरून त्याच्या माणसांना फोन केला आणि त्यांना आकृतीला शोधण्यास सांगितले. जेव्हा रोहनचे काही लोक आत आले तेव्हा रोहन त्यांना म्हणाला, जा आणि ती तिथे आल्यापासून आतापर्यंतचे CCTV footage घेऊन या. गार्डने हो बॉस म्हटले आणि CCTV रूमकडे गेले. रोहन बाहेर आला, गाडी काढली आणि त्याच्या मॅन्शनकडे परत गेला. त्याचा राग आता वाढत होता आणि त्याला काहीच समजत नव्हते. त्याने त्याच्या गार्डला फोन करून मॅन्शनमध्ये CCTV footage आणण्यास सांगितले तर गार्ड्सनीही ठीक आहे म्हटले. रोहन फक्त असा विचार करत होता की आकृती कुठे गेली? ती पहिल्यांदाच अमेरिकेत आली होती आणि विमानतळावर तिचे अपहरण करणे अशक्य आहे. रोहन त्याच्या मॅन्शनमध्ये पोहोचला होता. रोहन आत गेला आणि लिव्हिंग रूममधील सोफ्यावर बसला. तो काही वेळ तसाच बसून राहिला आणि आकृतीसोबत घालवलेले क्षण एखाद्या चित्रपटासारखे त्याच्या डोळ्यासमोर फिरू लागले. आकृतीचा हसरा चेहरा त्याच्या मनात पुन्हा पुन्हा येत होता. रोहनने त्याचे डोके दोन्ही हातांनी धरले आणि मनात म्हणाला, आकृती, तू कुठे आहेस? कृपया परत ये. रोहनचे हृदय अनाकलनीय भीतीने थरथर कापत होते. त्याला असे वाटत होते की त्याचे हृदय तुटत आहे. त्याच्या हृदयाला वारंवार असे वाटत होते की आकृतीचा जीव धोक्यात आहे. मग त्याला त्याच्या गार्डचा आवाज ऐकू आला, बॉस, हा पेनड्राईव्ह घ्या. त्यात विमानतळाच्या आत आणि बाहेरचे CCTV footage आहेत. रोहनने त्याच्याकडून पेनड्राईव्ह घेतला आणि त्याला त्याचा लॅपटॉप आणायला सांगितले. गार्डने हो म्हटले आणि तो लॅपटॉप घेऊन आला. रोहनने लॅपटॉपमध्ये पेनड्राईव्ह घातला आणि फुटेज प्ले करायला सुरुवात केली. रोहन फुटेज पाहत असताना त्याचे डोळे लाल होत होते आणि त्याचा राग वाढत होता. त्याने जोरात लॅपटॉप जमिनीवर फेकला आणि मोठ्याने ओरडला, आकृती! रोहन फुटेजमध्ये पाहताच रोहन निघून जातो. एक माणूस ज्याने स्वतःला पूर्णपणे झाकले होते. त्या माणसाने काळ्या रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती आणि त्याने काळ्या रंगाचा कॅप आणि चेहऱ्यावर मास्क देखील घातला होता, ज्यामुळे त्या माणसाला ओळखणे जवळजवळ अशक्य झाले होते. फुटेजनुसार तो माणूस आकृतीकडे येतो आणि तिला काहीतरी म्हणतो. त्याचे बोलणे ऐकल्यानंतर आकृतीचे भाव कठोर होतात. आकृती इकडे तिकडे पाहते आणि नंतर त्या माणसासोबत निघून जाते. आता रोहनला समजत नव्हते की त्या माणसाने आकृतीला धमकी देऊन पळवून नेले आहे की आकृती स्वतः त्या माणसासोबत गेली आहे. रोहन काहीतरी विचार करतो आणि मग अचानक त्याच्या मनात एक चेहरा येतो. तो त्याचा फोन काढतो आणि राघवला फोन करतो. काही रिंग्समध्ये फोन उचलला जातो. राघव काही बोलण्यापूर्वीच रोहन कठोर स्वरात म्हणाला, मला आदित्य राणेचा नंबर लवकरात लवकर दे. राघव हो म्हणतो आणि फोन ठेवतो. काही वेळाने रोहनला त्याच्या फोनवर एक मेसेज येतो, ज्यामध्ये राघवने आदित्य राणेचा नंबर पाठवला होता. रोहन लगेच त्या नंबरवर कॉल करतो आणि काही रिंग वाजतात, पण कॉल अटेंड होत नाहीत. जेव्हा कॉल डिस्कनेक्ट होणार असतो तेव्हा दुसरी व्यक्ती कॉल उचलते. जेव्हा रोहन आदित्यचा हॅलो ऐकतो तेव्हा तो जवळजवळ रागाने म्हणतो, आदित्य राणे, मला खरं सांग आकृती कुठे आहे, नाहीतर मी तुला जिवंत गाडून टाकीन. रोहन काय म्हणतो हे ऐकून आदित्यला धक्का बसतो आणि रोहनच्या रागाकडे दुर्लक्ष करून तो म्हणतो, तुला काय म्हणायचे आहे? ती तुझ्यासोबत आहे ना? रोहन रागाने दात पिसत म्हणतो, आहे नाही, होती. आम्ही आज भारतात येणार होतो. मी तिच्यासाठी काहीतरी खायला आणण्यासाठी विमानतळावर गेलो होतो आणि परत येताच मी पाहिले आकृती तिथे नाही. माझ्या माणसांनी संपूर्ण विमानतळ शोधला, पण आकृती कुठेच सापडली नाही. मग मी विमानतळाचे CCTV footage तपासले तर मला एक माणूस येताना दिसला आणि काही वेळ आकृतीशी बोलत होता. त्याचे बोलणे ऐकून आकृती घाबरली आणि ती त्या माणसासोबत गेली. आता तूच सांग, माझी आकृती कुठे आहे?
आदित्य चिंताग्रस्त स्वरात म्हणाला, मी आकृतीला सांगितले होते की तिला आता अमेरिकेत राहणे धोकादायक आहे आणि नेहमीच तुझ्या संरक्षणाखाली असावी. पण. त्याला थांबवत रोहन कठोर स्वरात म्हणाला, तुला काय म्हणायचे आहे? माझी आकृती कोण घेऊन गेले आणि रोहन पवारच्या पत्नीला स्पर्श करण्याची हिंमत कोणात आहे? आदित्य आता रोहनपासून काहीही लपवू शकला नाही. तो म्हणाला, हे बघ रोहन, आपण या गोष्टी नंतर चर्चा करू. सध्या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आकृतीला शोधणे. आपल्या छोट्याशा भीतीमुळे आकृतीच्या समस्या वाढू शकतात. रोहन म्हणाला, मी तुला नंतर भेटेन. सध्या माझ्यासाठी आकृतीपेक्षा जास्त महत्त्वाचे काहीही नाही. मला सांग, या सगळ्यामागे कोण असू शकते? आदित्य म्हणाला, हे बघ रोहन, मला खात्री नाहीये, पण मी घरून निघालो आहे. मी अमेरिकेत येत आहे. तोपर्यंत तू तुझी माणसं कामावर ठेव. आणि हो, मी तुला एक नंबर पाठवते. मी तुला सांगतोय, हा दिलावर आहे, अक्षराचा गार्ड. तो तुला आकृती शोधण्यात मदत करेल. रोहनने जास्त काही न बोलता फोन ठेवला. आता त्याला खात्री झाली की आकृती आदित्यसोबत नाहीये. पण प्रश्न अजूनही कायम होता की जर आकृती तिथे होती तर ती कुठे होती? एक मोठ्या मॅन्शनमध्ये आकृती एका मोठ्या किंग साईज बेडवर झोपली होती किंवा आपण असे म्हणू शकतो की ती बेशुद्ध अवस्थेत बेडवर पडली होती. मग त्या खोलीचा दरवाजा उघडला आणि एक 30 वर्षाचा माणूस आत आला. त्याने आकृतीवर आपले कामुक डोळे टाकले आणि हसत म्हणाला, हाय माझ्या जहान, तू पूर्वीपेक्षा जास्त हॉट झाली आहेस. आता तुझ्यासोबत झोपायला जास्त मजा येईल. मी तुझ्यासाठी खूप आतुर झालो आहे. मी आता वाट पाहू शकत नाही. तू शुद्धीवर येताच मी तुला माझे करीन. मग कोणीही तुला माझ्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही माझ्या जान. तो माणूस मग त्या खोलीतून बाहेर पडला आणि तो बाहेर येताच त्याच्यासमोर उभे असलेले लोक म्हणाले, साहेब, ते सर्व अमेरिकेत या मुलीचा शोध घेत आहेत. ते पुढे काही बोलण्यापूर्वीच त्या माणसाने गार्डला जोरात चापट मारली आणि म्हणाला, ती मुलगी नाहीये, ती तुझी नवीन लेडी बॉस आहे, म्हणून तिच्याशी आदराने बोल, नाहीतर मी तुला इथेच गाडेल. तो गार्ड खूप घाबरला आणि म्हणाला, माफ करा बॉस, हे पुन्हा होणार नाही. तो माणूस काही बोलला नाही आणि मग तो तिथून त्याच्या स्टडी रूममध्ये गेला. दरम्यान वेळ पुढे सरकत होती. रोहनने आकृतीला शोधण्यासाठी आपले सर्व माणसे पाठवली होती. तो अजूनही खूप अस्वस्थ होता, कारण त्याला आकृतीचे नुकसान किंवा तिच्यापासून वेगळे होणे सहन होत नव्हते. आदित्य मेघाला सोबत घेऊन अमेरिकेला निघून गेला. त्याला वाटत होते की जर त्याच्यामुळे आकृतीला काही झाले तर तो स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. त्याचवेळी ज्या माणसाजवळ आकृती होती तो देखील योजना आखत होता. आता काय होते ते पाहायचे आहे. आकृती सापडेल की ती अक्षरासारखी हरवून जाईल. आणि आजचा पार्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आता तरी तुमचा गोंधळ दूर झाला असेल आणि आशा करते की तुम्हाला आजचा हा थोडा तरी रोमॅन्टिक भाग आवडला असेल. चला, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.